नमस्कार, मी तुमची host Oldi Goldi from Simple Cooking. आता काल आपण पावभाजी मसाला केला होता, तर आज मी पावभाजीची भाजी तुम्हाला दाखवणार आहे कुकरमध्ये. कारण काय होतं, लवकर होते, फक्त भाज्यांना चिरून घ्यावं लागतं. चिरून धुवून पाण्यातनं काढून मी भाज्या सगळ्या इथे ठेवल्या आहेत. टोमॅटो आणि कांदा फक्त पाण्यात घातलेला नाही आहे, बाकीच्या भाज्या आपल्याला करायच्या आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे काय आहे, त्या पावभाजीमध्ये जो मसाला टाकायचा आहे तो मी आता तुम्हाला दाखवते. चला तर मग किचनमध्ये जा. आता पावभाजीसाठी फोडणीमध्ये जो मसाला मला घालायचा आहे तो म्हणजे हा, हे लाल मिरची आहे, काश्मीरी लाल मिरची, लसूण, आणि आपण हे मिक्सरमध्ये टाकून, जसं आता मी या पाच सहा लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, मिक्सरमध्ये टाकल्या, आणि हे तुमच्यासमोरच मी ही काश्मीरी लाल मिरची टाकली आहे, तीन तीन चमचे टाकली तुमच्यासमोरच. आणि याच्यामध्ये थोडंसं आलं घालायचं आहे, तर आलं मी आता घेऊन येते, आलं आहे माझ्याकडे वाळायला टाकलं तर ते आलं ते टाकून मी यात मिक्स करून घेणार आहे आणि हे दळून तुम्हाला मी दाखवते. हे माझ्याकडचं वाळलेलं आलं, तर आता हे जे आलं आहे हे मी एक चमचा टाकते. तुमच्याकडे ताजं असेल तर तुम्ही ताजं आलं घेऊ शकता. हा झाला आपला मसाला पावभाजीचा. आता यामध्ये मी थोडं पाणी टाकणार आहे. तसं तर लाल मिरची जी असते, काश्मीरी लाल मिरची, ती पाण्यामध पाण्यामध्ये उकळवतात आणि मग त्याच्यासोबतच लसूण उकळवतात आणि ते वाटून आलं, काश्मीरी लाल मिरची आणि लसूण वाटून याच्यात टाकतात. आता हे मी वाटण घेऊन येते आणि मग आपण पावभाजीच्या भाजीला फोडणी देऊया. हा आपला पावभाजीचा मसाला वाटून तयार आहे. हे बघा, हा गोळा. आता आपल्याला पावभाजीला फोडणी द्यायची आहे तर ती आपण कशी देतोय. सगळ्यात आधी आपण टाकणार आहोत बटर थोडंसं, आणि मग हे बटर जळू नये म्हणून मी त्यात तेल टाकते. आता हे आपल्याला करून घ्यायचं आहे पावभाजीसाठी. आता बघा, हे बीट, त्यानंतर या ज्या भाज्या मी घेतल्या, तुमच्याकडे ज्या भाज्या आहेत त्या तुम्ही घ्या, मी घेतल्या आहेत दाखवून देते तुम्हाला. या भाज्या बघा, हा पत्ताकोबी, ही सिमला मिरची, हे गाजर, टोमॅटो, कांदा, ही थोडी हिरवी मिरची, हा फ्लावर आणि हा बीट, एवढं मी घेतलेलं आहे. आणि आता आपण या सगळ्या भाज्या याच्यामध्ये थोड्या थोड्या टाकणार आहोत.
आता पहिल्यांदा आपण भाजीला फोडणी देऊन घेऊया. आपण कुकरमध्ये करतोय पावभाजी म्हणून. तर भाजीला फोडणी देण्यासाठी आता मी सगळ्यात प्रथम त्याच्यात जिरं टाकते. हिंग टाकत नाही, पण मी थोडासा हिंग टाकणार आहे, कारण पाऊस आहे बाहेर आणि पावसामध्ये हे करायचं थोडंसं बाधायला नको, कारण आपण ब्रेड पण खाणार आहोत. आपण काही आज डाएट फूड खात नाही आहोत. आता हे आणि याच्यामध्ये ही हळद, हळद टाकल्यानंतर आता हा जो आपला मसाला होता हा आपण त्यामध्ये घालून घेणार आहोत. आपलं हे जिरं व्यवस्थित फुललं आहे आणि आता याच्यामध्ये हे जे वाटण मी केलं होतं हे मी घालून घेते. हे वाटण आपण आता चांगलं सातळून घेणार आहोत. आता चांगला खमंग वास सुटलेला आहे. आता आपण हे सातळतोय, बघूया. आता हे वाटण सातळून झालंय. आता सगळ्यात आधी आपण यात घालणार आहोत थोडे बटाटे. थोडे बटाटे घातल्यावर मी हा थोडा पत्ता कोबी यात घालणार आहे. यामध्ये थोडा कांदा, हा टोमॅटो, ही सिमला मिरची, ही हिरवी मिरची जी मी कापून घेतली होती, कारण आपण काश्मीरी लाल मिरची टाकतो, थोडासा चटपटीतपणा पाहिजे, नाही तर ती गोड लागते. आणि हे गाजर. रंग येण्यासाठी यामध्ये मी हे बीट घालत आहे. आता सगळ्या भाज्या आपल्या यात, आणि हा फ्लावर राहिलाय, हा फ्लावर आपल्या सगळ्या भाज्या घालून झाल्या आहेत. आता आपण यांना परतवून घेऊ. आपण एक महत्त्वाचा इन्ग्रेडियंट यात टाकला नाही आहे आणि तो मी आता नंतर टाकणार आहे तुमच्यासमोर, का त्याचं रिझन पण तुम्हाला सांगते. आता या सगळ्या भाज्यांना हा मसाला कोट करून घ्यायचा. हा मसाला आपण भाज्यांना कोट करून घेतला. सगळ्यात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट्स आहे मीठ, कारण या भाज्या शिजल्या पाहिजे. हे मीठ टाकलं आणि आपण केलेला पावभाजी मसाला, हा मसाला एक दोन तीन तीन चमचे मी टाकलेला आहे, कारण एवढ्या भाजीला हा पुरेसा आहे. पुन्हा एकदा आपण मीठ आणि हे टाकलं, त्यामुळे आपण जरा हे परतून घेऊया. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे पाणी. भाज्याच्या लेव्हलला आपल्याला पाणी घालायचं आहे. आणि आता आपण कुकरला झाकण लावून याच्या सहा शिट्ट्या करणार आहोत. तर हा कुकर मी इकडे शिफ्ट करते किंवा इथेच राहू देते. कुकरच्या सहा शिट्ट्या झाल्यानंतर भाजी तयार होईल, मग मी तुम्हाला भाजी दाखवते. भाजीसाठी मी हे सारे पावभाजीसाठी मी हे सारे पाव कापून घेतलेले आहेत. पावाचा मसाला करताना तव्यावर आपण पहिले बटर आणि तूप घालणार आहोत. त्यानंतर पावभाजी मसाला, थोडी कोथिंबीर आणि हे पाव असे दोन दोन ठेवून त्यावर भाजून घेणार आहोत. तर आता आपल्याला भाजी तयार होण्याची वाट बघायची आहे. भाजी कशी टाकली आहे ते मी तुम्हाला सांगितलं आहे. आणि आता मग आपण भाजी झाली की पुढची प्रोसेस पाहूया. आपली पावभाजीची भाजी आता तयार झाली आहे. आता सगळ्यात आधी आपण असं करूया, पहिले हे बटर जे आहे ते बटर आपण इथे टाकून मसाला पाव आपले शेकून घेऊ. तर हे बटर मी टाकलं इथे आणि थोडंसं मी तेल पण टाकते. आता यावर आपण हा थोडासा पावभाजी मसाला टाकणार आहोत आणि कोथिंबीर. आता हे आपले पाव मस्तपैकी आपल्याला पूर्ण तव्याच्या मसाल्यावर घोळवून घ्यायचे.
आपले हे मस्त मसाला पाव पण तयार झालेले आहेत, आपली पावभाजी पण तयार झालेली आहे. आता या पावांवर आपण पाव चांगले भाजून तयार झालेले आहेत. आता ही माझी पावभाजी बघा व्यवस्थित तयार झालेली आहे. मी घोटून घेतली होती. ही घोटलेली पावभाजी बघा, ही घोटलेली पावभाजी मस्त झाली, कारण ही थंड झाल्यानंतर आपोआप ठीक होते. आणि म्हणून आपण काय करणार आहोत, आता या पावभाजीवर मी थोडंसं चीज सजवायसाठी टाकणार आहे. सगळ्यात आधी आपण ट्रे ठेवूया. या ट्रेमध्ये आपण आपले पाव छान लावून घेऊया. हे पाव माझे लावून झालेले आहेत आणि आता ही भाजी घोटलेली मी याच्यावर ठेवत आहे. या भाजीवर आता मी हे थोडंसं माझ्याकडे चीज आहे, हे चीज मी टाकणार आहे. ही मस्त कोथिंबीर आणि सगळ्यात वर हे थोडंसं बटर कोथिंबीरीवर. बघा आपली पावभाजी किती सुंदर तयार झालेली आहे. अगदी घोटून लाल रंगाची भाजी मार्केटमध्ये मिळते तशी स्ट्रीट स्टाईल. आता या पावावर थोडासा आपण कांदा टाकणार आहोत.
आणि याच्यासोबत लिंबू दिलं जातं म्हणून एक लिंबू कापून त्याच्याभोवती ठेवते. तर एक लिंबाची फोड फक्त मी ठेवणार आहे. लिंबू माझ्याकडे ताजं नाही आहे, जरा असंच आहे, पण तरीही लिंबू याच्यासोबत लागतं. तर ही लिंबाची फोड मी साईडला ठेवते. बघा आपली पावभाजी, आणि तशी पण बघायला मी चमच्यामध्ये पण तुम्हाला थोडी दाखवते, व्यवस्थित शिजून तयार झाली. जशी जशी थंड होईल तशी तशी ही पावभाजी अतिशय रुचकर तयार होईल. तुम्हाला माझी पावभाजीची रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर जरूर करा. प्रॉब्लेम असा आहे की बाहेर पाऊस पडतोय, काहीतरी चटकमटक गरम मसालेदार खायचं आहे आणि मग हे मसालेदार गरम खाण्यासाठी आमटी केली की सगळ्यांची नाकं वर होतात, पिठलं करता येत नाही, रोज रोज पिठलं खाऊ शकत नाही, मग एखाद दिवशी असा पण प्रकार चालतो. पोळ्या करायची भानगड नाही आणि हे छान तयार होतं. तर माझा नेहमीचा फंडा, बनाइए खाइए खिलाइए और आपकी ओल्डी गोल्डी को अच्छे अच्छी कमेंट्स जरूर जरूर भेजिए. धन्यवाद तुम्हाला माझी ही रेसिपी आवडल्याबद्दल, पाहिल्याबद्दल, तुम्ही पाहिल्याबद्दल, आवडल्याबद्दल मी म्हणत नाही, चुकीने बोलले. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर जरूर करा. पुन्हा एकदा तुमचे धन्यवाद.